नाव पंकजा गोपीनाथ मुंडे, महाराष्ट्रामधील महिलांमधील सर्वात मोठ्या नेत्या. नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, पंकजा मुंडे ह्या एक महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या नेत्या आहेत आणि महाराष्ट्राला त्यांच्याबद्दल सर्व काय माहीत आहे, पण त्यांच्या पतीबद्दल महाराष्ट्रामध्ये कोणालाही माहीत नाही. मित्रांनो, पंकजा मुंडे ह्या विद्यमान गोपीनाथ मुंडे यांच्या त्या कन्या आहेत. मित्रांनो, पंकजा मुंडे आज या महाराष्ट्राच्या सर्व पक्षीय आणि मोठ्या नेत्या आहेत आणि आज त्या मुख्यमंत्री पदाच्या लेवलच्या आहेत आणि आज मुख्यमंत्री पद देखील त्यांच्याकडेच पाहिजे होते, पण कालांतराने त्यांना डावलण्यात येत आहे. मित्रांनो, पंकजा मुंडे ह्या गोपीनाथ मुंडेंच्या कन्या तर होत्याच आणि गोपीनाथ मुंडे हे एक महाराष्ट्राचे सर्वात मोठे नेते होते. कालांतराने त्यांचे निधन झाले आणि गोपीनाथ मुंडे नंतर पंकजा मुंडे यांनी राजकारणाचा प्रवास चालू केला, पण कालांतराने त्यांना खाली खेचण्यात आलं. मित्रांनो, पंकजा मुंडे यांचे पती अमित पालवे असं त्यांचं नाव आहे. मित्रांनो, अमित पालवे हे एक मोठे बिझनेसमॅन आहेत आणि त्यांची संपत्ती 10 कोटी 50 लाख 34 हजार इतकी आहे. मित्रांनो, अमित पालवे आणि पंकजा मुंडे यांचा प्रेमविवाह झाला होता आणि नंतर त्यांनी लग्न केले. मित्रांनो, आपण असं देखील म्हणू शकतो, धनंजय मुंडे यांचे दाजी आणि गोपीनाथराव मुंडे यांचे जावई अमित पालवे उर्फ दत्तात्रय पालवे हे पंकजा मुंडे यांचे पती आहेत. मित्रांनो, पंकजा मुंडे यांचा प्रेमविवाह झाला होता. प्रेमविवाह झाल्यानंतर आता त्यांना आर्यमान एक मुलगा झालेला आहे आणि तो आता राजकीय क्षेत्रामध्ये उतरण्याचं काम तो करत आहे. मित्रांनो, अमित पालवे हे राजकारणामध्ये येत नाहीत, कारण ते एक कॉन्ट्रॅक्टदार आहेत. त्यांची संपत्ती 10 कोटी 50 लाख 34 हजार इतकी आहे. मित्रांनो, त्यांना त्यांचा बिझनेस ते सांभाळतात, म्हणून ते राजकारणामध्ये सहभागी होत नाहीत. म्हणून मित्रांनो, पंकजा मुंडे यांचे पती कुठेही मीडियावरती असो किंवा राजकारणामध्ये ते सक्रिय दिसत नाहीत. मित्रांनो, पंकजा मुंडे ह्या आर्यमानला त्यांच्या राजकीय प्रवेशामध्ये आपल्याला झलक पाहायला मिळालेली असेल. होऊ शकतं पंकजा मुंडे आर्यमानला राजकारणामध्ये आणू शकतात, पण पंकजा मुंडे त्यांच्या पतीला राजकारणामध्ये आणू शकत नाहीत. मित्रांनो, पंकजा मुंडे ह्या एक महाराष्ट्रामधील सर्वात मोठ्या नेत्या मानल्या जातात. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ही माहिती आपल्याला आधी माहीत होती का नाही, कमेंट करून नक्की सांगा आणि हो, हा व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.